नमस्कार. माझा प्रथमतः मनापासून तुम्हा सर्वांना नमस्कार. आज आपण पाहणार आहोत नेपोलियन बोनापार्टचे चरित्र. नेपोलियन बोनापार्ट यांचे जे काही जीवनचरित्र आहे ते आज आपण वाचणार आहोत. त्यांचा इतिहास आज पाहणार आहोत. फ्रेंच देशाचा बादशाह म्हणून जे गौरवले जाते, फ्रान्सचा बादशाह नेपोलियन बोनापार्ट, अजूनही त्यांचं राष्ट्रीय स्मारक फ्रान्सला आहे. आपण सर्व आपण सर्व पुढ स्टोरी आपण पाहूया आता. मी पहिल्यांदाच हे पुस्तक वाचत आहे. आपण आता पहिला चॅप्टर सुरू करूया. नियतीचे अपत्य. पंधरा ऑगस्ट सतराशे एकोणसत्तर रोजी भूमध्य समुद्रातील कॉर्सिका बेटात एक गुंडस एक गोंडस मुलगा जन्माला आला. अजाशियो गावी या मुलाचे घर अजून उभे आहे. फ्रेंच सरकारने राष्ट्रीय स्मारक म्हणून ते घर नीट जपून ठेवले आहे. फ्रेंचचा बादशाह असं म्हणतात नेपोलियन बोनापार्टला. या मुलाच्या नावातच एक विलक्षण जादू आहे. तो जन्मला तो काळ युद्धाचा होता. कॉर्सिकने जनतेने कॉर्सिकन जनतेने फ्रान्सच्या राजाविरुद्ध स्वातंत्र्यलढा सुरू केला होता. पॅओलीच्या नेतृत्वाखाली हा लढा नेटाने चालू होता. कधी जय तर कधी पराजय असे लढाईचे पारडे फिरत होते. चार्ल्स बोनापार्ट नावाचा एक हुशार रुबाबदार नागरिक आपला वकिलीचा पेशा सोडून या लढ्यात सामील झाला होता. शत्रुसैन्यावर झेप घालत रानोमाळ भटकावे व फुरसत सापडेल तेव्हा चार घटका घरी यावे असा त्याचा जीवनक्रम. त्याची बायको लेटिशिया रोमोलिनो ही वयाने अगदी तरुण पण मोठी स्वाभिमानी धीराची स्त्री होती. दीड वर्षांचा मुलगा पाठीशी बांधून ती शेतात काम करी. कधी द्राक्षमळ्यातून मोलमजुरी करी तर कधी रानोमाळ भटकून सरपण गोळा करी. नवरा वकील असला तरी वृत्तीने चंगीभंगी असल्यामुळे त्याची वकिली नीट चालत नसे. घरची स्थिती ओढग्रस्तच असे. रोमोलिनोला काबाड कष्ट करून संसाराला हातभार लावावा लागे. नवरा स्वातंत्र्ययुद्धात सामील झाल्यामुळे तिला जीविताची व संसाराची सतत चिंता वाटे. या चिंतेत भर म्हणून की काय ती पुन्हा गरोदर राहिली होती. पाठीशी एक अपत्य आणि पोटात एक अपत्य. नवरा लढाईवर दूर दूर असायचा. फ्रेंच सैनिक घरादारावर केव्हा धाडा घालतील याचा नेम नसे. पण ही तरुण स्त्री अशा अस्थिर काळजीच्या दिवसातही डगमगली नाही. नवऱ्याच्या संगतीने तिच्या अंतःकरणातही स्वाभिमानाची स्वातंत्र्याची ज्योत पेटली होती.
कमरेला कट्यार लटकावून ती आपल्या नवऱ्याची वाट पाहत राही आणि तो अचानक घरी आला की त्याचे हर्षभराने स्वागत करी. नवरा लढाईवर गेला असताना एक दिवस रोमोलिनोचे पोट दुखू लागले. ती लगबगीने घरी आली आणि एका जुन्या गालिच्यावर आडवी झाली. या गालिच्यावर ग्रीक महाकाव्यातील एक युद्धप्रसंग विणलेला होता. थोड्या वेळाने रोमोलिनो प्रस प्रसूत झाली ती याच गालिच्यावर. काही दिवस गेल्यावर तिने आपल्या मुलाचे बारसे केले व त्याचे नाव ठेवले नेपोलियन. लायन म्हणजे सिंह या नावाशी निगडीत असणारे हे नाव ठेवताना त्या तेजस्वी मातेचा खरोखर काय हेतू होता हे कळण्यास मार्ग नाही. पण भावी आयुष्यात नेपोलियनने नावाप्रमाणे खरोखरच सिंहाप्रमाणे पराक्रम केला. अनेक लढायात सहजगत्या विजय मिळवून तो फ्रान्स देशाचा बादशाह झाला. कार्सिका बेटातील एक बेट कार्सिका बेटातील एक बेटा साऱ्या युरोपभर तलवार गाजवील व फ्रान्सचा बादशाह होईल असे भविष्य परमेश्वराने सांगितले असते तर त्याच्या आईचा विश्वास बसला नसता. पण जे कधी नारायणाला साधता आले नाही ते नराला साधता येते असा अनुभव असा अनुभव आहे. नेपोलियन मोठा होऊ लागला. सवंगड्यांसमवेत रानोमाळ भटकू लागला. समुद्र किनाऱ्यावर जाऊन वाळूत किल्ले बांधू लागला. मित्र मित्र लुटुपुटीच्या लढाया खेळू लागला. फ्रेंच सैनिकांशी मुकाबला करणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकाचा पराक्रम कानी ऐकला की छोटा नेपोलियन आनंदाने नाचू लागे. त्याची आई त्याला वीरपुरुषांच्या गोष्टी सांगे. जिजामाता बालशिवाजीच्या मनावर जसे उदात्त संस्कार करीत होती तशीच रोमोलिनो आपल्या मुलाला घडवीत होती. मुलगा मोठा व्हावा, त्याने पराक्रम गाजवून नावलौकिक मिळवावा, फ्रान्सच्या गुलामगिरीतून स्वदेश मुक्त करावा, आपले दुःख दारिद्र्य नाहीसे करावे असे तिला सतत वाटे. सात आठ वर्षांचा नेपोलियन आईच्या नेहमी आज्ञेत असे. आईचा त्याला धाक वाटे. आपल्या कष्टाळू, काटकसरी व बाणेदार आईविषयी त्याला फार अभिमान वाटू लागला. आई आणि स्वातंत्र्य लढ्याचा सेनानी पॅओली या दोन व्यक्ती म्हणजे त्याला दैवते वाटू लागली. तो दहा वर्षांचा झाला तेव्हा त्याच्या आयुष्याला अकल्पितपणे एक वेगळे वळण लागले. पॅओलीचा पक्ष सोडून चार्ल्स बोनापार्ट फ्रान्सच्या चाकरीत शिरला. न संपणाऱ्या लढाया स्वातंत्र्य लढ्याला तो कंटाळून गेला. पत्नीने काबाड कष्ट करावे, पोराबाळांनी अर्धपोटी राहावे ही स्थिती त्याला सहन होईना. तो पराक्रमी होता, प्रामाणिक होता, पण परिस्थितीपुढे त्याला नमावे लागले. फ्रान्ससारख्या प्रबल सत्तेपुढे आपला टिकाव नाही लागणार असे त्याच्या मनाने घेतले. मग शहाजी राजांच्या प्रमाणे त्याने सरळ परक्यांची चाकरी पत्करली आणि आपल्या तीन मुलांना बरोबर घेऊन तो फ्रान्समध्ये गेला. त्याची ही कृती बायकोला आवडली नाही, पण पोरांचे कल्याण होते असा विचार करून तो गप्प बसला. आपली मुले विशेषतः नेपोलियन गुलामगिरीचे शल्य दूर करील असा तिला आत्मविश्वास होता.
नऊ दहा वर्षांचा नेपोलियन आईला आणि मायदेशाला सोडून फ्रान्ससारख्या परदेशात जातो ही गोष्ट किती कौतुकाची नि अभिमानाची. बाळ दूरदेशी निघाला. तिच्या आईच्या डोळ्यांतून चटकन पाणी आले. तिने मुलांना जवळ कवटाळून तिने त्यांना आशीर्वाद दिला. या आशीर्वादाच्या बळावर नेपोलियन मातृविरह सहन करणार होता आणि आपले नशीब काढणार होता. एका फ्रेंच अधिकाऱ्याच्या कृपेने त्याची नि त्याच्या भावंडाची शिक्षणाची सोय झाली होती. थोरला जोसेफ ऑन्टनच्या सेमिनरीत शिकू लागला. धाकट्या बहिणीला सेंट सीरच्या शाळेत प्रवेश मिळाला. नेपोलियनचे नशीब या दोघांपेक्षा बलवत्तर होते. ब्रिनीच्या लष्करी विद्यालयात पाच वर्षांसाठी तो दाखल झाला. अशा तऱ्हेने पोरांच्या शिक्षणाची काळजी मिटताच चार्ल्स बोनापार्ट कॉर्सिकाचा प्रतिनिधी म्हणून फ्रेंच दरबाराची नोकरी करू लागला. ब्रिनीचे लष्करी विद्यालय फार प्रसिद्ध होते. तिथे थोरा मोठ्यांची, सरदार जहागीरदारांची मुले शिकायला येत. ती आपापसात गट करत, मोठ्या चैनीत दिवस घालवत. छोट्या नेपोलियनला त्यांचा हेवा वाटे. तो त्यांच्यात मिसळू शकत नसे. फ्रेंच मुले लाजऱ्या बुजव्या नेपोलियनची थट्टा करत. परका म्हणून त्याची हेटाळणी करत. गरीब म्हणून त्याला दूर दूर ठेवत. नेपोलियनला धडाधड फ्रेंच भाषा बोलता येत नसे. त्याचे मोडके तोडके फ्रेंच ऐकून वर्गमित्र हसू लागले. शाळेत साऱ्याच बाजूंनी तो अगदी एकटा पडला होता. आपला अभ्यास बरा की आपण बरे असे एकाएकी जीवन तो जगू लागला. आईबाप जवळ नाहीत, शिक्षण परक्या देशात आणि सवंगड्यांकडून अपेक्षा अशा प्रतिकूल परिस्थितीत तो शिक्षण घेत होता. प्रकृतीने तो मोठा धडधाकट होता असेही नाही. तरतरीत नाक, मोठे डोके, निळसर पण चमकदार डोळे, कपाळावर झुलणारे रेशमासारखे पिंगट मऊ मऊ केस असे देखणे रूप त्याला लाभले होते. पण त्याचे शरीर पाहावे तर किरकोळ होते, ठेंगू होते. खाकी कपड्यांत तो आणखीनच गबाळा दिसत असे. अभ्यासात तर विशेष प्रगती होती का? नाही. फ्रेंच भाषा परकी म्हणून कच्ची आणि लॅटिनची तर मनात आवडच उत्पन्न होईना. गणित, इतिहास आणि भूगोल हे विषय मात्र त्याला खूप आवडत. या तीन विषयात त्याला चांगले गुण मिळत असे. तथापि एकंदरीत पाहता ब्रिनीच्या शाळेत तो एक सर्वसाधारण मुलगाच होता. शाळेच्या आवारात एक बगीचा होता. काही तोफा होत्या. फुरसतीच्या वेळी नेपोलियन बागेत एखाद्या झाडाखाली जाऊन बसे, खेळत राही. कधीमधी आईवडिलांना पत्रे लिहावीत असे त्याचा दिनक्रम चालू होता. वॉल्टर व रुसो यांची पुस्तके तो फार आवडीने वाची. फ्रेडरिक the ग्रेटच्या लढायांच्या हकीकती वाचताना त्याच्या अंगावर रोमांच उठे. त्याच्या भावनाप्रधान वृत्तीला अलेक्झांडर the ग्रेटचे मोठे आकर्षण होते. इतिहास भूगोलाविषयी पुस्तकांच्या वाचनाने त्याला हळूहळू जगाचे ज्ञान होऊ लागले. वागावे कसे, आपला उत्कर्ष कसा साधून घ्यायचा याची त्याला जाणीव झाली. आणि फ्रान्स देशाविषयी द्वेष नि कॉर्सिकाविषयी प्रेम असा एक संघर्षच त्याच्या मनात उत्पन्न झाला.
आणि त्या संघर्षातून महत्त्वाकांक्षेची, वीरस्त्रीची एक धगधगती ज्योत पेटली गेली. पाहता पाहता पाच वर्षे संपली नि नेपोलियन ब्रिनीची लष्करी परीक्षा उत्तीर्ण झाला. या पाच वर्षात तो कधी मायदेशी गेला नाही. आईला त्याला भेटता आले नाही. मायलेकरे पाच वर्षांनी अजाशियो गावी प्रथमच भेटली तेव्हा पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आले गा अशीच त्याची आनंदमय अवस्था झाली असली पाहिजे. सुट्टी संपली, पुढे काय? भवितव्य अनिश्चित होते. काळाचा प्रवाह चालू होता. नेपोलियनच्या मनात महत्त्वाकांक्षेचे बीज रुजले होते. तारुण्याच्या उंबरठ्यावर तो उभा होता. पराक्रमाची ईर्ष्या त्याच्या मनात सळसळत होती. प्याओलीचे झुंजार जीवन त्याच्या वृत्तीला फुलवत होते. आई मायाळू नि मानिनी माता पराक्रमाची वाट दाखवीत होती. दैव त्या पाणीदार पोराला आपल्या अतर्क्य फेऱ्यांत ओढून घेत होते. नियतीची अजस्र लाट त्या पोराला आपल्या अंगाखांद्यावर खेळवणार होती. नेपोलियनला पुढे आरमारी शिक्षण द्यावे की पायदळात घालावे असा प्रश्न उभा राहिला. शिक्षकांनाही या प्रश्नाचे उत्तर गवसेना. पण अखेर गणितातील प्रावीण्य लक्षात घेऊन त्याला पायदळात घालण्याचे ठरवले. पॅरिसच्या एकोल मिली मिलिटिएट या प्रसिद्ध प्रशाळेत त्याला प्रवेश मिळाला. लहानपणी तोफेशी खेळणाऱ्या तोफखाना विभागात नशीब काढण्याची संधी मिळाली. पंधराव्या वर्षी कॉर्सिकातील एक मुलगा फ्रान्सच्या राजधानीत रणचंडीची आराधना करू लागला तर पॅरिसमधले रस्ते, राजवाडे, उद्याने, उंची उंची पोशाख चढून रुबाबात वावरणारे स्त्री-पुरुष, लष्करी बँड, सैनिकांची संचलने, उंच भव्य ख्रिस्तमंदिरे, सीन नदीचे संथ वाहणारे पात्र, भरधाव धावणाऱ्या बग्ग्या, भुकेकंगाल मजूर ही सारी दृश्ये तो प्रथमच पाहत होता. ती वैभवसंपन्न आणि विलासी नगरी पाहून त्याचे नेत्र सुखावून गेले. पण मातृभूमीची कार्सिकाची आठवण झाली की त्या नगरीच्या दिमाखाविषयी त्याच्या मनात तिटकारा उत्पन्न होई. अठराशे पंच्याहत्तर साली नेपोलियन पॅरिसच्या लष्करी प्रशाळेची पहिली परीक्षा उत्तीर्ण झाला. सेकंड लेफ्टनंट म्हणून ला म्हणून ला फेरे तुकडीत त्याची नेमणूक झाली. ब्रिनीच्या मानाने पॅरिसच्या वातावरणात तो चांगला रमू लागला. त्याची प्रगती पाहून एका शिक्षकाने उद्गार काढले, संधी मिळाली तर हा कार्सिकन मुलगा चांगलं नाव कमवील. दुसऱ्या एकाने शेरेबुकात त्याच्याविषयी पुढील अभिप्राय लिहून ठेवला, हा मुलगा घुमा, स्वप्नाळू व एकांतप्रिय आहे. हा बोलतो कमी, पण जेव्हा बोलतो तेव्हा विचार करून ठामपणे मुद्देसूद बोलतो. बोलण्यापेक्षा अभ्यासावर, कामावर त्याचा भर आहे. चांगले चांगले ग्रंथ वाचून तो आपल्या मनाची मशागत करण्यात दंग असतो. त्याचे मन कमालीचे महत्त्वाकांक्षी असून वृत्तीने तो आत्मनिष्ठ आहे.
शिक्षकांची मर्जी संपादून नेपोलियनचे शिक्षण हे असे चालू होते. इतक्यात त्याच्यावर एक अचानक संकट कोसळले. त्याचे वडील कॅन्सरच्या रोगाने मृत्यू पावले. पित्याचे छत्र कोसळून पडताच तो कधी तो काही काळ दुःखी कष्टी झाला, गांगरून गेला. पण आईची नि धाकट्या सहा भावंडांची अवस्था आठवून त्याने विवेक केला. स्वतःला सावरून धरले. बढतीसाठी त्याला अजून एक परीक्षा द्यायची होती. ती दिली की त्याला पगार मिळणार होता. त्या पगारातून तो घरी पैसे पाठवणार होता. भावंडांच्या शिक्षणाला हातभार लावणार होता. वडिलांचा सहवास त्याला फारसा कधी लाभला नव्हता. किंबहुना वडिलांविषयी त्याच्या मनात विशेष आदरही नव्हता. स्वातंत्र्यलढा सोडून वडिलांनी फ्रेंचांची चाकरी पत्करावी ही गोष्ट त्याला रुचली नव्हती. पण या गोष्टीची त्याने कधी वाच्यता केली नाही. त्याच्या आदराचे, भक्तीचे, स्फूर्तीचे खरे स्थान एकच होते आणि ती म्हणजे त्याची आई. तिला सुखवण्यासाठी, तिचे अश्रू पुसण्यासाठी, तिच्या इच्छा आकांक्षा पुऱ्या करण्यासाठी त्याने आता कंबर कसली होती. सोळावे वर्ष संपताक्षणीच नेपोलियन दुसरी परीक्षा उत्तीर्ण झाला. रॉयल आर्मीत लेफ्टनंट म्हणून त्याला बढती मिळाली. लष्करी गणवेश चढवून तो कामाला लागला. त्याच्या सैनिकी जीवनाला, कर्तृत्वाला आरंभ झाला. हाताखालच्या सैनिकांशी त्याचा प्रथमच संबंध येत होता. आतापर्यंत त्याला मित्र माहीत नव्हते. पण नव्या जीवनाला आरंभ करताच सैनिकांना तो आपला खरेखुरे मित्र मानू लागला. त्यांच्यात मिसळू लागला. लेफ्टनंट म्हणून त्याची प्रथम नेमणूक झाली ती व्हालेन्स या गावी. फ्रान्समधील दक्षिणेकडच्या एखाद्या परगण्यात नेमणूक झाली तर ती त्याला हवी होती. कॉर्सिकाला लवकर घरी जाऊन येणे त्यामुळे शक्य होणार होते. पण नव्या अधिकाऱ्याने गनर, गोलंदाज म्हणून तीन महिने काम केलेच पाहिजे असा दंडक असल्यामुळे व्हालेन्सला त्याला निमूटपणे रुजू होऊ लागले. नोकरीच्या या काळात आपल्या मातृभूमीची, आईच्या, भावंडांची त्याला साहजिकच साहजिकच आठवण येई. अडीच तीन वर्षात कॉर्सिकाला तो दोन ते तीन वेळा जाऊन आला. पहिल्यांदा लष्करी गणवेशात तो एटीने बंदरावर उतरला तेव्हा कुणीतरी कुत्सितपणे म्हणाले, रुबाब पहा बेटाचा, पण चाकरी परक्यांचीच ना? नेपोलियनच्या मानी स्वभाव स्वभावाला हे शब्द फार लागले. त्याने लगेच हजरजबाबीपणे उत्तर दिले, होय, तलवार लटकवलेला पट्टाच काय तो फ्रान्सचा आहे, पण तलवारीचे पाते माझे आहे. त्याचे हे उत्तर खरोखर फार अर्थपूर्ण होते. फ्रान्समध्ये संपादन केलेली लष्कर विद्या ही त्याच्या दृष्टीने संजीवनी विद्या होती. वाघिणीचे दूध होते ते पिऊन तो आता आपल्या पायावर उभा होता. थोरला भाऊ जोसेफ आणि धाकटा लुसियन आता मोठे झाले होते. धाकटे दोन भाऊ आणि तिघी बहिणी अद्याप शिकायच्या होत्या. आई मोठ्या धीराने वागून कष्ट करून संसार चालवीत होती. त्या मोठ्या कुटुंबाच्या चरितार्थाला नेपोलियन आपल्यापरी हातभार लावत होता. कॉर्सिकन जनतेने चालवलेल्या स्वातंत्र्यलढ्याकडे तो सावध चित्ताने पाहत होता. दोघे भाऊ राजकारणाकडे आधीच आकर्षिले गेले होते. तोही त्याचेच अनुकरण करून स्वातंत्र्य लढ्यात उडी घेणार होता. मनाची कोंडी तो फोडू पाहत होता, पण त्याला काही काळ थांबणे भाग होते. पंख फुटले होते, भरा भराया मारायला अवकाश होता. भराऱ्या मारायला अवकाश होता. युद्ध कर्तृत्वाकडे नियतीच त्याला बोट धरून नेणार होती. आता आपण पहा, म्हणजे लहानपणापासूनच त्याच्या वडिलांनी जेव्हा चाकरी पत्करली तेव्हा त्याला आवडलं नाही. म्हणजे लहानपणापासूनच रक्तारक्तात युद्ध, रक्तारक्तात आपण काहीतरी करायचं हे त्यांनी ठरवलं होतं आणि पुढं तसा इतिहासही घडवला. उदयी तसा नेपोलियनचा तसा उदय पण झाला. आपण नंतरच्या चॅप्टरमध्ये पाहणार आहोत उदय कसा उदय झाला, म्हणजे ह्या सगळ्या उदयाला कसा कसा म्हणजे हे सगळा उदय केला, पण तो कशा पद्धतीने केला हे आपण नंतरच्या चॅप्टरमध्ये पाहणार आहोत. फ्रान्सचा बादशाह म्हणून नेपोलियनचा उदय झाला हे आपण नंतरच्या चॅप्टरमध्ये पाहणार आहोत.